नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात औषध विक्रीत बेकायदेशीर व्यवहारांचा सुळसुळाट. चिठ्ठी लिहिणाऱ्या डॉक्टरांना 40% कमिशन, ठराविक विक्रीवर परदेशात दौऱ्याचं प्रलोभन. जत तालुक्यातील औषध विक्री व्यवसायात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार, अनियमितता आणि उघड बेकायदेशीर कारभार सुरू असल्याचं धक्कादायक चित्र समोर आलंय. रुग्णांच्या आरोग्याशी खेळ करत नफा कमावण्याच्या या औषध माफिया पद्धतीमुळे तालुक्यात गंभीर आरोग्य संकट ओढवण्याची शक्यता स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. अनेक मेडिकल दुकानधारक परवाना आपल्या नावावर घेत असले तरी प्रत्यक्षात दुकान चालवण्यासाठी दुसऱ्यांना बसवतात. काही परवानाधारक स्वतः सांगलीत व्यवसायात असूनही जत तालुक्यातील गावोगावी औषध विक्री सुरू ठेवतात. औषध विक्रीच्या नियमावलीनुसार परवानाधारकाची दुकानात प्रत्यक्ष उपस्थिती आवश्यक असते, मात्र त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. जत तालुक्यातील काही ठिकाणी कोणताही परवाना नसताना मोठ्या प्रमाणात औषधांचा साठा ठेवून त्यांची होलसेल विक्री केली जात आहे. अशा ठिकाणी औषध साठ्याची नोंद, बिलिंग प्रणाली आणि साठवणुकीची स्वच्छता याचा कोणताही तपास होत नसल्यानं मुदत संपलेली किंवा नियमबाह्य औषधं रुग्णांपर्यंत पोहोचण्याचा धोका वाढला आहे. मिळालेल्या माहितीनुसार या व्यवसायात डॉक्टरांना रुग्णांकडून विशिष्ट औषधांची चिठ्ठी लिहिल्यास 40% पर्यंत कमिशन दिलं जातं. मेडिकल चालकांना 10% औषध साठवणूक व गुंतवणूक करणाऱ्यांना 20%. याशिवाय ठराविक औषधं ठराविक प्रमाणात विक्री केल्यास परदेश दौऱ्याचं प्रलोभनही दिलं जात आहे. हा प्रकार थेट ग्राहकांच्या पैशांवर आणि आरोग्यावर गदा आणणार आहे. खोटी MBBS ओळख, रुग्णांची दिशाभूल. काही गावातील क्लिनिक समोर मोठ्या अक्षरात MBBS doctor असं लिहिलं जातं आणि खाली छोट्या छोट्या अक्षरात आयुर्वेदिक असा उल्लेख असतो. त्यामुळे रुग्णांना ते खरे MBBS doctor आहेत असा भास होतो. अशा चुकीच्या ओळखीमुळे रुग्ण आर्थिक फसवणुकीबरोबरच चुकीच्या औषधोपचाराचा बळी पडतात. तपासादरम्यान काही विचित्र आणि धक्कादायक प्रकारही आढळले. एका मेडिकल दुकानात सुट्ट्या पैशांच्या ऐवजी ग्राहकांना चॉकलेट दिले जात होते, तर दुसऱ्या दुकानात जनावरांच्या औषधांच्या शेजारीच प्रसिद्ध पेढ्यांचा साठा विक्रीसाठी ठेवण्यात आला होता. हे औषधांच्या साठवणुकीची आरोग्य व स्वच्छता नियमांचं उल्लंघन होत आहे. आरोग्य विभाग, अन्न व औषध प्रशासन तसेच स्थानिक पोलीस यंत्रणेकडून ठोस कारवाई न झाल्यानं या बेकायदेशीर व्यवसायाला उघडपणे चालना मिळत आहे. परवाना तपासणी, औषध साठ्याची पाहणी, खोट्या पाट्यांची तपासणी आणि कमिशनर व्यवहारांवर अंकुश न लावल्यास येत्या काळात तालुक्यात मोठे आरोग्य संकट उद्भवू शकते, अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे.